बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. संतोष देशमुख हत्येनंतर वाल्मिक कराड अनेक दिवस फरार होता. या काळात त्यानं आपल्या मालमत्ता हस्तांतरित केल्या असाव्यात. यामुळे या प्रकरणाची निपक्षपातीपणे चौकशी करण्यात यावी आणि मालमत्ता जप्तीसाठी ईडीनंच पुढाकार घ्यावा, असं शिवसेना नेते अंबादास दानवे यांनी नांदेडमध्ये बोलताना मत व्यक्त केलंय. अंबादास दानवे म्हणाले की सरकार वाल्मिक कराडला पाठीशी घालतंय, तो कुठं आहे याची माहिती मीडियाला मिळत होती, मग पोलिसांना का नाही? तो किती दिवस फरार होता, त्याला कुणी फरार केलं, हे सगळं आता उघड झालं असून या काळात त्यांना आपली संपत्ती, रोकड, मालमत्ता हस्तांतरित केल्या असाव्यात, असं दानवेंनी म्हटलंय. बीड येथील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडच्या अडचणीत वाढ होताना दिसून येते. एसआयटीनं कराडची संपूर्ण मालमत्ता जप्त करण्याच्या हालचाली सुरू केल्या आहेत. दरम्यान कराडची सर्व जंगम आणि स्थावर मालमत्तेची जप्ती करण्याची परवानगी मागण्यासाठी विशेष न्यायालयात अर्ज दाखल करण्यात आलाय. भारतीय नागरिक सुरक्षा संहिताच्या कलम एकशे सात अंतर्गत अर्ज आधीच न्यायालयासमोर सादर करण्यात आलाय. अंबादास दानवे म्हणाले की सरकारनंही ईडी मार्फत चौकशी करून दूध का दूध पाणी का पाणी केलं पाहिजे, असं दानवे म्हणाले. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिलाच पाहिजे, अशी आमची ठाम भूमिका आहे, असंही ते म्हणाले. पालकमंत्री पदाबाबत देवालाच माहिती आहे, आपल्याकडे तेहतीस कोटी देव आहेत, त्यामुळे आता रायगड आणि नाशिकबाबत चर्चा करूनच प्रश्न सुटणार असल्याचं मंत्री गिरीश महाजन यांनी म्हटलंय. राज्यातील नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदाबाबतचा तिढा अद्याप सुटलेला नाही, यावर गिरीश महाजन यांनी हे वक्तव्य केलंय. ते नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. त्र्यंबकेश्वर येथील संत निवृत्तीनाथ महाराजांच्या समाधी मंदिरात दरवर्षी शासकीय महापूजा पार पडते. त्यानुसार दरवर्षी ही महापूजा ही पालकमंत्र्यांच्या हस्ते होत असते. मात्र यंदा नाशिकच्या पालकमंत्री पदाला स्थगिती देण्यात आली आहे. त्यामुळे या वर्षीचा मान गिरीश महाजन यांना देण्यात आला. शासकीय पूजेनंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. मला आज सलग दुसऱ्यांदा या ठिकाणी पूजा करण्याचा योग आलाय. अमित शहा यांच्यासोबत देखील मी काल त्र्यंबकेश्वरमध्ये आलो होतो. आज पुन्हा पूजेसाठी आलोय. मी चौथ्यांदा इथं पूजा केली असल्याचं गिरीश महाजन यांनी म्हटलंय. राज्य सरकारच्या वतीनं काही दिवसांपूर्वी सर्व जिल्ह्यांच्या पालकमंत्र्यांची यादी जाहीर करण्यात आली होती. मात्र यामध्ये रायगडमधून आदिती तटकरे आणि नाशिकमधून भाजपचे गिरीश महाजन यांच्या नियुक्तीवरून वाद वाढला होता. नाशिकमधील शिंदे गटाचे दादा भुसे तर रायगडमधून भरत गोगावले यांच्या समर्थकांनी नाराजी व्यक्त केली आहे. त्यामुळे या दोन्ही जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाचा वाद पाहता या पालकमंत्री पदाच्या नियुक्तीला स्थगिती देण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर महायुतीमधील वाद देखील समोर आलाय. यावरच आता मंत्री गिरीश महाजन यांनी वक्तव्य केलंय. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी मराठा आरक्षणासाठी स्वतः मनोज जरांगे पाटील हेच दोषी असल्याचा आरोप केलाय. मनोज जरांगे पाटील आजपासून पुन्हा उपोषणाला बसले. त्यांचं हे उपोषण जरांगे पाटील विरुद्ध सुरेश धस असं मानायचं का? जसं शेतकरी कर्जमाफीला शेतकरी दोषी आहेत, तसंच मराठा आरक्षणासाठी जरांगे दोषी आहेत, असं ते म्हणाले.
मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणाच्या प्रमुख मागणीसाठी आजपासून पुन्हा एकदा जालन्याच्या अंतरवाली सराटीत सातव्यांदा उपोषणाला सुरुवात केली आहे. यावेळी त्यांनी सरकारवर टीकेची झोड उठवताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मराठा समाजाशी गद्दारी करणार नाहीत असा विश्वास व्यक्त केला. आजपासून आम्ही आमरण उपोषण केलंय. उद्या सव्वीस जानेवारी रोजी सगळे सोयरेची अधिसूचना काढून एक वर्ष पूर्ण होईल. एक वर्ष झालं पण समाज अजूनही रस्त्यावर आहे. सरकारनं सरसकट कुणी जी आर काढून नोंदी आढळणाऱ्या मराठ्यांना आणि त्यांच्या सगळे सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यावं. शिंदे समितीचं काम पुन्हा सुरू करून नोंदी सापडून देण्याचं काम करावं. आंदोलनात दाखल गुन्हे मागे घ्यावेत. हैदराबाद, सातारा, बॉम्बे गॅझेट लागू करावेत असं ते यासंबंधी म्हणाले. प्रकाश आंबेडकर यांनी मनोज जरांगेंच्या या उपोषणावर भाष्य करताना त्यांनाच आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं. मनोज जरांगे पाटील पुन्हा उपोषणाला बसले. त्यांचं हे उपोषण जरांगे पाटील विरुद्ध सुरेश धस असं गृहीत धरायचं का की दुसरं काही म्हणायचं? शेतकरी कर्जमाफीला जसे शेतकरी दोषी आहेत तसंच मराठा आरक्षणासाठी स्वतः जरांगे दोषी आहेत. जे तुम्हाला मान्य करायला तयार नव्हते त्यांनाच तुम्ही सत्तेत नेऊन बसवलं असं आंबेडकर यावेळी सत्ताधारी भाजपचा उल्लेख करताना म्हणाले. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी संबंधित खंडणी प्रकरणात अटक करण्यात आलेल्या वाल्मिक कराडला रुग्णालयात दाखल करण्यास तीव्र विरोध केलाय.
सगळ्या गुन्हेगारांना बाहेर पडण्याचा मार्ग म्हणजे बेल, आणि आता त्याचंच काही ग्राउंड्स बनवताना आपल्याला दिसत आहेत. मेडिकल ग्राउंड्सवर अशा ठणठणीत व्यक्तीला बाहेर काढण्यासाठी I C यूमध्ये ॲडमिट केलंय म्हणून दाखवलंय, तर त्यांना काहीही झालं नाही. खंडणी मागताना, धमक्या देताना, जीवे मारण्याच्या धमक्या देताना ते ठणठणीत होते ना, तर अशा लोकांना कुठली दया मया गया न दाखवता त्यांना ताबडतोब त्यांच्या ज्या टेस्ट झाल्या आहेत ना काल, त्या सगळे रिपोर्ट सार्वजनिक करा. ते व्यवस्थित आहेत, ठणठणीत आहेत आणि दोन तज्ज्ञ डॉक्टर्सकडनं यांची तपासणी करून ते ठणठणीत आहेत याची खात्री करून यांना ताबडतोब आर्थर रोडमध्ये हलवण्यात यावं अशी माझी मागणी.
राज्यभरातील लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आहे. राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळणाऱ्या लाभाची रक्कम लाभार्थ्यांच्या खात्यात वर्ग करण्यास सुरुवात केली आहे. या अंतर्गत शुक्रवारपर्यंत एक कोटी दहा लाख लाभार्थी महिलांच्या खात्यात सन्मान निधी जमा झाला आहे. आज व उद्या उर्वरित महिलांना या निधीचा लाभ होईल अशी माहिती सरकारने दिली आहे. राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जानेवारीच्या हप्त्याची रक्कम लाभार्थी महिलांच्या खात्यात वर्ग करण्यास सुरुवात झाल्याची माहिती दिली. त्या आपल्या एका ट्विटमध्ये म्हणाल्या, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जानेवारी दोन हजार पंचवीस महिन्याचा सन्मान निधी लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत एक पॉईंट दहा कोटी लाभार्थी महिलांच्या खात्यात सन्मान निधी जमा झाला असून सव्वीस जानेवारीपर्यंत सर्व पात्र महिलांच्या खात्यात सन्मान निधी जमा होणार आहे असं त्या म्हणाल्यात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर जुलै दोन हजार चोवीस मध्ये सुरू झाली होती.
या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांना दरमहा पंधराशे रुपयांचं अर्थसहाय्य केलं जातं. पण विधानसभा निवडणुकीत महायुतीने या अर्थसहाय्याची रक्कम एकवीसशे पर्यंत वाढवण्याची घोषणा केली होती, पण अद्याप तशी वाढ करण्यात आली नाही. त्यामुळे विरोधक या प्रकरणी संधी मिळेल तेव्हा सरकारला धारेवर धरण्याचं काम करत आहेत. तूर्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी येत्या अर्थसंकल्पात याविषयीचा निर्णय घेण्याची घोषणा केली आहे. मराठा आरक्षणाबाबत पूर्वी ढकलाढकली होत होती. देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री होते तर एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होते, त्यामुळे ते शिंदेंवर ढकलत होते. आता तर तुम्हीच मुख्यमंत्री आहात, आता मुख्यमंत्रीही तुम्ही आहात आणि बहुमत देखील तुमचंच आहे. त्यामुळे मराठ्यांविषयी तुमच्या मनात द्वेष, राग, आकस आहे की नाही हे आम्हाला कळेल. तुम्हाला मराठ्यांची मुले मोठी होऊ द्यावी वाटतात की नाही हे आम्ही प्रत्यक्ष पाहणार असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. मराठ्यांविषयी तुमच्या मनामध्ये भावना काय हे देखील मराठा समाजाला कळणार असल्याचं जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. मराठा आरक्षणासाठी आंतरवाली सराटीत पुन्हा उपोषणाला बसले आहेत. यावेळी त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधला. आमचं उपोषण होईपर्यंत आम्ही फडणवीस यांना काहीही बोलणार नाही. आम्ही त्यांना साहेब म्हणत आहोत, त्यासाठी आम्हाला आता काही दिवस थांबावं लागणार आहे. खरं जातीवादी कोण हे आता लक्षात येईल. आता जनतेसमोर मुख्यमंत्र्यांना उघडे पडू द्या. त्यांच्या मनात मराठ्यांविषयी राग आहे का हे समजू द्या. त्यांना जर मराठा समाजाविषयी आकस, राग आणि चीड नसेल, त्यांना मराठ्यांची मुले मारून टाकावीत असं वाटत असेल तर ते मराठा समाजाला आरक्षण देणार नाहीत. मात्र ते मराठ्यांची बेईमानी करतील असं मला वाटत नाही. मराठ्यांशिवाय अंगावर गुलाल पडू शकत नाही. आता मोदींची लाट नाही. ज्या काळी लाट होती त्यावेळी देखील त्यांचे उमेदवार पडले आहेत. आता लाट नसताना त्यांना एवढ्या मोठ्या प्रमाणात बहुमत हे मराठा समाजामुळेच मिळालं असल्याचा दावा मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. ते मराठ्यांमुळे सत्तेत बसले असल्याचंही ते म्हणाले. महाराष्ट्रामध्ये गुंतवणूक येत असेल तर ही चांगलीच बाब आहे. मात्र मागील वर्षी अशाच प्रकारच्या बातम्या येत होत्या. त्या कराराचं पुढं काय झालं, प्रत्यक्षात किती गुंतवणूक आली असा प्रश्न शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी उपस्थित केला आहे. या माध्यमातून राज्य सरकारच्या वतीने दावोसमध्ये पंधरा लाख कोटी रुपयांचा गुंतवणूक करार करण्यात आला असल्याच्या दाव्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहेत. ही गुंतवणूक फक्त कागदावर न राहता प्रत्यक्षात यावी अशी अपेक्षा देखील त्यांनी व्यक्त केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सध्या दावोस दौऱ्यावरती असून दरम्यान त्यांनी अनेक कंपन्यांसोबत महाराष्ट्र शासनाचे सामंजस्य करार केले आहेत. या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक आली असल्याचा दावा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून केला जात आहे. यावर्षीप्रमाणे गेल्या वर्षी देखील अशाच प्रकारच्या बातम्या समोर आल्या होत्या. त्या करारांचं पुढे काय झालं हे राज्यकर्त्यांनाच ठाऊक असल्याचं जयंत पाटील यांनी म्हटलं आहे. यंदाही गुंतवणुकीची मोठी यादी सरकारने मांडली आहे. मात्र ती गुंतवणूक कागदावरच न राहता प्रत्यक्षात यावी आणि रोजगार मिळावा अशा शुभेच्छा त्यांनी सरकारला दिल्या आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दावोस दौऱ्यावर आहेत. या ठिकाणी ते वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमसाठी सहभागी झाले आहेत. राज्य सरकारने जागतिक आर्थिक परिषदेत आतापर्यंत एकसष्ट सामंजस्य करारावर सह्या केल्या असून यातून पंधरा लाख सत्तर हजार कोटींची गुंतवणूक महाराष्ट्रात येणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे.
दावोसमध्ये महाराष्ट्राची शक्ती काय आहे ती मांडण्याची संधी मिळाली. वेगवेगळ्या देशातील प्रतिनिधींसोबत संवाद साधला. या ठिकाणी सहा राज्यांचे मुख्यमंत्री आणि मंत्री होते. भारत म्हणून आम्हाला आमची भूमिका मांडता आली, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं. दावोसमध्ये वेगवेगळ्या टेक्नॉलॉजी शिकायला मिळाल्याचंही त्यांनी सांगितलं आहे. मनोज जरांगे पाटील हे सामाजिक आंदोलन आहे. सरकारने त्यांना न्याय दिला पाहिजे ही त्यांची भूमिका आहे आणि आम्ही त्यांना न्याय देणार आहोत. त्यांना आंदोलन करण्याची मुभा आहे. एवढं न्याय देणारं सरकार राज्यात कधीच आलं नाही. देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसमध्ये न्याय दिला आहे, असं भाजपचे नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलं आहे. चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की मुख्यमंत्री फडणवीस यांनी मराठा समाजासाठी अनेक बाबी केल्या आहेत. जरांगेंचं समाधान होईल, पण जर मनोज जरांगेंचं समाधान होत नसेल तर आमचा काही पर्याय नाही. मराठा समाजाकरता ज्या प्रकारे देवेंद्र फडणवीसांनी सवलती आणि आरक्षणाबाबतचे निर्णय घेतले आहेत, अजूनही मनोज जरांगे पाटील यांचं समाधान होत नसेल तर मग आता तो निर्णय घेतील त्यावर मी काही बोलू शकणार नाही. जे लोक कमी वीज वापरतात त्यांना दिलासा मिळाला आहे. सरकारने ठरवलं आहे की पुढच्या पाच वर्षांमध्ये टेरिफमध्ये जो प्रस्ताव असेल तो कमी दराचा असेल, कारण सौर ऊर्जेवर मागणी पूर्ण होणार आहे. पुढचा काळ हा विजेची रेट कमी करण्याचा काळ असणार आहे, असंही भाजप प्रदेशाध्यक्ष तथा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलं आहे. चंद्रशेखर बावनकुळे पुढे बोलताना म्हणाले की विजेच्या संदर्भात केवळ विरोधासाठी विरोधकांनी टीका केली आहे. काही दरवाढीचे प्रस्ताव हे मोठ्या ग्राहकांसाठी आहेत, जे ग्राहक अजूनही जास्त वीज वापरतात. कमी वीज वापरणाऱ्या लोकांना दिलासा देण्यासाठी दर कमी करण्यात आले आहेत. सर्वसाधारण ग्राहकांकरता हा निर्णय घेतला जाणार आहे.